पुण्यामध्ये कधी काय होईल याचा नेम नाही. कधी कोणती गोष्ट उघडकीस येईल हे सांगता येत नाही. मागील काही महिन्यांमध्ये ड्रग्ज रॅकेट असो अथवा सेक्स रॅकेट असो, पुणे जिल्हा कायमच चर्चेत राहिलाय. अशीच एक घटना लोणावळ्यात घडलेली आहे. लोणावळा ग्रामीण पोलिसांनी केलेल्या कारवाईमध्ये लोणावळ्यात पॉर्न फिल्म तयार करण्यात येत असल्याचं समोर आलंय. या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. विविध राज्यांमधून आलेल्या पंधरा तरुण आणि तरुणी या ठिकाणी एक विला भाड्याने घेऊन राहत होत्या. त्या ठिकाणी शूटिंगसाठी लागणारं सर्व साहित्य, त्यामध्ये कॅमेरे, स्टँड, लाईट्स असं सर्व साहित्य त्या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेलं होतं. या बाबतीतले व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागले आणि त्याची माहिती पोलिसांना मिळाली. लोणावळा ग्रामीण पोलिसांनी या विलावर छापा टाकला आणि हे सेक्स रॅकेट उघडकीस आणलं. पोलिसांनी ज्यावेळेस कारवाई केली त्यावेळेस देखील पॉर्न फिल्मचं शूटिंग सुरू असल्याचं समोर आलं. तेरा जणांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. पकडण्यात आलेल्या आरोपींमध्ये पाच मुलींचा देखील समावेश असल्याचं समोर आलंय. हे नियोजन कोणी केलं, ही पॉर्न फिल्म कोणासाठी तयार केली जात होती, त्याचा निर्माता कोण आहे, त्याचा दिग्दर्शक कोण आहे, या सर्वांची माहिती पोलीस घेत आहेत. आमचे असेच वेगवेगळे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सिविक मिरर आणि पुणे मिररच्या फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब पेजला लाईक करा, शेअर करा आणि आवडलेल्या व्हिडिओवर कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह आपल्या सिविक मिररवर.